मैदान. आणि एक नंबरची कुस्ती दोन लाख अकरा हजार रुपये इनामाची उपमहाराष्ट्र केसरी यागाचे भूमिपुत्र किरण भगत हात वरती करा. सातारा जिल्हा माण तालुका मुही. अरे तो सोईल इराणी पवन हात ऊपर कीजिए. अशी कुस्ती दोन लाख अकरा हजार रुपये समस्त यात्रा कमिटी ग्रामस्थ मुही यांच्या शुभहस्ते ती कुस्तीची सलामी धरते. कुस्तीला पंच म्हणून रामभाऊ देवकर महान पहलवान संकेत भाऊ, आपण या कुस्तीला पंच म्हणूया. या कुस्तीमध्ये विजय होणारा पहलवानला दादासाहेब पाटोळे यांच्या वतीने एक हजार रुपये आणि ब्रह्मचारी हरियाणाचे ब्रह्मचारी फक्कर बाबा फक्कर बाबा अकरावरती आले हरियाणाचे अण्णा भगत या कुस्तीला पंच म्हणूया. एकदा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काम भला. एक विनंती आहे, लाईट ऑपरेटर एका मिनिटासाठी लाईट बंद करायचा आणि प्रत्येकाने आपल्या हातात मोबाईल घ्या आणि त्याचा टॉर्च चालू करा. जग बघणारा प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, सगळ्यांनी टॉर्च चालू करा. टॉर्च थांबा, दोन काही जणांनी चालू केला ना, जो टॉर्च चालू करेल त्याला आयफोन दिला जाणार आहे.
आईच्या गावात घ्या तुला.
बोला बजरंग बली की, पुत्र हनुमान की. धन्यवाद. आता लाईट चालू करा.
अरे असं आहे व्हय.
किरण भगत आणि इराणी पहलवान भारत विरुद्ध इराण अशी कुस्ती लागलेली आहे. आणि फौजी दत्ता बाईच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचं तेज आहे. ज्याची तब्येत बघायला नुकती गर्दी होते, काय तब्येत लाभल्या बघा किरण भाऊला.
वड किरण.
दोन हजार अठरा ते महाराष्ट्र केसरी बालारिती शेख आणि किरण भगत अशी कुस्ती अधिवेशनात आली आणि स्पीडनं कुस्ती करत असताना खुब्याला लागला, पण थांबेल तो किरण भगत कसला. वैद्यकीय सुविधा घेतल्यानंतर पुन्हा मेहनतीमध्ये उतरले आणि फिनिक्स पक्षासारखे पुन्हा राखेमधनं एक वेगळं विश्व निर्माण करत चाललेले आहे. अखंड महाराष्ट्राला नव्हे भारताला परिचित असणारे पलवान, या सातारा जिल्ह्याचे मानबिंदू, महाराष्ट्राचे कीर्तिकार, भारत मातेच्या मुकुटातील रत्न, सह्याद्रीचा पहाडी पलवान म्हणजे किरण भगत.
वडिलांनी एक स्वप्न पाहिलं हो गरीबाच्या घरातनं की माझ्या पोराला मी पैलवान बनणार. आणि नारायण भगत यांचं स्वप्न पूर्णत्वाकडे चाललं. नारायण भगत तुम्ही आखाड्यावरती या. एक सक्षम पूर्ण पिताश्री पुत्र भावा इसा रोंडा त्याचा तुरटी लोकी झेंडा, एक गोदी कामगार नारायण भाऊ भगत आपण आखाड्यावरती या. किरणची पिताश्री या सर्व जग बघायला युट्यूबच्या माध्यमातून या आखाड्यावरती या. एका पित्यानं गोणी उचलताना शेतीमध्ये काबाड कष्ट करताना ते स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न पूर्णत्वाकडे चाललं. आखाड्यावरती येतात सक्षम पूर्ण पिताश्री आदर्श पिताश्री नारायण भगत हात वरती करा. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या करूया. वा, गावाला गावपण दिलं, घराला घरपण दिलं. या व्यक्तिमत्वाने माणूस साधा पण दिलदार मनाचं व्यक्तिमत्व नारायण भगत. जर या सातारा जिल्ह्याचा इतिहास लिहायला घेतला तर किरण नारायण भगत हे नाव सोन अक्षर लिहिलं जाणार. पैलवान किरण भगत स्पोर्ट फाउंडेशनच्या माध्यमातून गावातील युवा खेळाडूंना, जिल्ह्यातील महाराष्ट्रातील युवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम, आर्थिक मदत करण्याचं काम चालू आहे. फार मोठं काम चालू आहे या फाउंडेशनचं. स्पोर्ट फाउंडेशन अखंड महाराष्ट्रात काम करताना किरण पकड मजबूत करतात इराणी पैलवानाची. जागतिक कीर्तीचे पैलवान या गावचे भूमिपुत्र. गावाने प्रेम केलं किरणवरती म्हणून एक पोरगा भारत नव्हे जग गाजवला या पोराला. आता गुणी पलवान, अनेक पदकाचे मानकरी, अनेक गदेचे मानकरी, एकशे सात गदा त्यांच्याकडे आहेत. घुटना आणि घुटना घुटना सातारा जिल्ह्याचा कीर्तिकरत महाराष्ट्राचे मानबिंदू उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत, काका पवार यांचे पती नामदेव बडवेचे पट्टे नारायण भगत यांचे चिरंजीव विजय झालेला आहे.